जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 18, मोक्ष संन्यास योग, श्लोक 44वा.
कृषि गोरक्ष वाणिज्यं वैश्यं कर्म स्वभावजं परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम्. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, शेती, गोपालन, गोरक्षण, व्यापार यासह खरेदी विक्री ही सर्व वैश्यांची कर्तव्ये आहेत. हीच त्यांची उपजीविका आहे. चौथा वर्ग म्हणजे शूद्र. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्या कर्तव्ये आणि जबाबदाऱ्यांशी संबंधित असलेल्या त्यांची कर्तव्ये त्वरित आणि कार्यक्षमतेने पार पाडण्यासाठी आवश्यक सेवा आणि मदत करणे हे शूद्रांचे कार्य आहे. हाच त्यांचा उदरनिर्वाहाचा मार्ग आहे. असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा चार वर्गातील व्यक्तींनी कोणती कार्ये करावीत, त्यांच्यात कोणते गुण असावेत हे सविस्तरपणे सांगत आहेत. म्हणून आपली कर्तव्ये आणि संबंधित जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडताना कर्तव्ये योग्य रीतीने पार पाडण्यासाठी आवश्यक असलेले गुण जोपासत प्रत्येक कार्य श्रीमन नारायण यांची सेवा मानून श्रीमन नारायण यांची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवून केवळ श्रीमन नारायण यांचाच आश्रय घेऊया. श्रीकृष्ण परमात्म्याचे शब्द आपण जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
कृषिगोरक्षवाणिज्यं वैश्यं कर्म स्वभावजं परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम्.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन.
श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
कृषि गोरक्ष वाणिज्यं वैश्यं कर्म स्वभावजं परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम्. ॐ कृषिगोरक्षवाणिज्यं वैश्यं कर्म स्वभावजं परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम्.